So hi hello garden lovers, welcome back to our A to Z gardening hack series. So आजचा आपला लेटर आहे एन लेटर. आणि मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या आजोबांच्या काळापासून किंवा त्या आधीपासूनही एक झाड सगळ्याच रोगांवर औषध म्हणून वापरलं जात होतं आणि ते झाड म्हणजेच निंबाचं झाड होय. सो एन पासून फक्त नीम, न्यूट्रिएंट, नर्सरी, नायट्रोजन आणि अजून किती भन्नाट असे हॅक्स आज आपण पाहणार आहोत. सो मंडळी, आपल्या alphabetical A to Z gardening hack सिरीजमध्ये आजचा आपला लेटर एक स्पेशल एन म्हणून राहणार आहे. आणि एन लेटर गार्डनिंग हॅक्समध्ये एन म्हटलं की सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे कडुलिंब असो किंवा नीम असो. निंबोळीचं झाड, यापासून ऑइल असो, ल्यूज केक्स असो किंवा यापासून तयार झालेलं पावडर, झाडांसाठी एक प्रकारचं जादुई असे उपाय आहे. पण एवढंच नाही तर यापासून आपण नेलपेंट हॅक देखील पाहणार आहोत, नर्सरी केअर टिप्स आहेत आणि नॅप्थॅलिन बॉल्सपासून देखील हॅक पाहणार आहोत. सो असं सगळं आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक हॅक झाडांना वाचवणारा आहे आणि फुलं असो फळं असो दुप्पट करणारा आहे. तर तयार आहेत ना? So let's begin our N gardening hacks journey. So guys, आपला हॅक नंबर वन जे आहे नीम, आपल्या झाडांचं नॅचरली संरक्षण करणारा, झाडांना खतं देणारा आणि कीटकनाशक म्हणून देखील काम करणारा एकच असा चमत्कारिक घटक तो म्हणजेच नीम होय. नीमपासून मिळतात आपल्याला तीन असे भन्नाट प्रोडक्ट. त्यामध्ये येतं फर्स्ट म्हणजे neem oil, second is a neem cake आणि third is a neem powder. So neem oil झाडांसाठी नॅचरल असं कीटकनाशक आहे. पानांवर ॲफिड्स असो, मिलीबग्स असो, लाल कोळी असो, पांढरी माशी असो, जर ह्यास या व्यतिरिक्त कुठलंही कीट असो तर या किडांना आपल्याला त्यांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी नीम तेलाचा स्प्रे हा उपयोगी पडतच असतो. त्याचप्रमाणे नीम केक म्हणजेच काय, तर नीम केक म्हणजे मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, खतांमध्ये देखील मी नीम केकचा वापर करत असते. सो निंबोळीपासून तेल काढल्यानंतर जी उरलेली पेंड असते तीच म्हणजे ऑर्गॅनिक मॅन्युअर पेस्टिसाईड होय. सो हे एकाच वेळेस दोन्ही प्रकारचं काम करत असतं. त्यानंतर येतं थर्ड म्हणजे नीम पावडर. सो या ठिकाणी हे माझं क्रोटॉनचं प्लांट आहे आणि यावर मिलीबग्सचा अटॅक झालेला आहे. सो मॅन्युअली जेवढं होईल मी तेवढे ते काढून घेत असते आणि त्यानंतर मात्र त्यावर नीम ऑइलचा देखील स्प्रे करून घेत असते. सो जे काही कीड असतात, कीटक असतात ते अशा प्रकारे जे काही आपल्या झाडांच्या फांद्या असतात, पानांच्या मागे असो किंवा पानांच्या म्हणजे ज्या ठिकाणीचा भाग हा मऊसूत असतो, गुळगुळीत असतो, त्या ठिकाणी हे कीटक असतात. त्यामुळे झाडांवर कीट कीड किंवा कीटकांचा प्रादुर्भाव ज्यावेळेस आपण चेक करत असतो त्यामुळे झाडांचं प्रत्येक पान मात्र नक्की चेक करा. सो मंडळी, अशा प्रकारे यावर आपण नीम ऑइलचा स्प्रे तर करणारच आहे. शिवाय मातीमध्ये जर तुम्ही नीम केक म्हणजे निंबोळीपासून तेल काढल्यावर उरलेली जी पेंड असते ती आपण एक ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणून देखील तिचा वापर करू शकतो. किंवा ज्यावेळेस आपल्याकडे निंबाची अशी पानं असतात त्यांना कोरडं करून त्यांची पानं आपण बारीक करून त्यांपासून देखील पावडर तयार करू शकतो. सो हे देखील झाडांसाठी नॅचरल असं टॉनिक आहे, त्यामुळे झाडांवर बुरशी येत नाही. जर आपण कंपोस्टमध्ये मिक्स केलं तर डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस आहे ती मात्र याने फास्ट होत असते. सो लास्ट टाईमला मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी नीम पावडर शेअर केलेली आहे, आता मात्र संपलेली आहे आणि पावसाळा असल्यामुळे पानं देखील ओलसर असतात, त्यामुळे मात्र माझ्याकडे सध्या नीम पावडर नाही आहे, त्याचमुळे मी नीम केकचा वापर करत आहे. सो हे मीशोवरून ऑर्डर केलेलं नीम केक पावडर आहे, क्वालिटी बेस्ट आहे. जर तुम्हाला याला ऑर्डर करायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. त्यानंतर या ठिकाणी माझ्याकडे नीम ऑइल देखील आहे. सो भरपूर असा स्टॉक माझ्याकडे नीमचा वेगवेगळ्या गोष्टींचा असतो आणि त्याचा भरपूर असा वापर मी माझ्या झाडांवर करत असते, कारण की आपण ऑर्गॅनिक जे BalconyGardening असो किंवा गार्डनिंग करताना मोस्टली ऑर्गॅनिक गोष्टींचा वापर करत असते, त्यामुळे मी याच गोष्टींवर जास्त भर देत असते. सो मंडळी, हे तर झालं नीम केक आणि निंबोळी पेंडविषयीचं. आता now is time to hack number two, ज्या ठिकाणी आपण नेल पेंटचा वापर करून घेणार आहोत. So nail paint hack in gardening. जेव्हा आपण झाडाची कटिंग लावतो किंवा फांदी छाटतो तेव्हा कट झालेला जो काही भाग असतो त्यावर बुरशी किंवा कीटक हे लागत असतात आणि त्या ठिकाणी आपण एखाद्या ट्रान्सपरंट किंवा कलरफुल नेलपेंटचा देखील वापर करू शकतो. सो मोस्टली गुलाबाच्या झाडांवर हा हॅक ट्राय करणं गरजेचंच आहे. लास्ट टाईमला मी या ठिकाणी मेणबत्तीचा वापर तुम्हाला करून दाखवलेला होता. गुलाबाच्या झाडाला अशा प्रकारे डायबॅकची समस्या येत असते. ज्यावेळेस आपण कटिंग करत असतो, कटिंग केल्यानंतरचा जो भाग असतो त्यानंतरची जी फांदी असते ती काळी होत जात असते. सो त्यालाच डायबॅकची समस्या म्हणत असतात. सो ती समस्या होऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला नेलपेंटचा वापर करून घ्यायचा आहे. नेलपेंट लावल्यास ती जागा ही सील होत असते आणि जंतू असो पाणी असो आत शिरत नाही. खास करून गुलाब असो, मोगरा असो, जास्वंद असो यांसारख्या झाडांसाठी हा हॅक भरपूर असा फायदेशीर आहे. पण मात्र नेलपेंट लावताना काळजी काय घ्यावी? नेलपेंट केमिकल असल्यामुळे थेट झाडांच्या मुळांवर किंवा पानांवर मात्र याला लावू नये. हे फक्त आपण कटिंग, सीलंट किंवा एखादं झाड लावल्यानंतर त्याला मार्किंग करण्यासाठी किंवा एखादं टूल आपलं गंजलेलं असेल सो त्या टूलला प्रोटेक्शन करण्यासाठी देखील आपण गार्डनिंगमध्ये नेलपेंटचा वापर करू शकतो.
फांदी कापल्यावर नेलपेंट हे सीलसारखं काम करत असतं, त्यामुळे झाडाची नवीन कोंब पटकन निघतात आणि कटिंग देखील जास्त सर्वाय होत असते. झाडाच्या जखमेत पाणी शिरून कुजणं देखील यामुळे थांबत असतं, त्यामुळे झाडाची जखम देखील लवकर भरत असते. सो गुलाबाच्या वर जे काही डायबॅकची समस्या असते ती टाळण्यासाठी मात्र तुम्ही नक्कीच नेलपेंटचा वापर करून पहा. मंडळी, डायबॅकवर आधारित एक इन डिटेल व्हिडिओ देखील मी चॅनलला शेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी बरेच असे उपाय मी शेअर केलेले आहे आणि त्यातील एक म्हणजेच मेणबत्तीचा देखील. सो या ठिकाणी तुम्हाला ही मेणबत्तीचं मेण दिसत असेल. सो मी मेणबत्ती देखील झाडांवर डायबॅक होऊ नये म्हणून ट्राय करत असते. So now is time to hack number three, ज्या ठिकाणी आपण नॅपथॅलिन बॉलचा वापर करून घेणार आहोत. मंडळी, कधी कधी झाडांच्या कुंडीत मुंग्या, पांढरे किडे किंवा मुळं खाणारे कीटक आपल्याला त्रास देत असतात आणि त्यांना दूर ठेवण्यासाठी एक घरगुती उपाय म्हणजेच घरातल्या प्रत्येकाच्या घरामध्ये नॅपथॅलिन गोळ्या ह्या वापरतच असतो. सो फक्त हे गोळ्या वापरताना काळजी घेण्याचं किंवा लक्षात ठेवण्याच्या थोड्या गोष्टी आहे. गोळी ही थेट मुळाशी ठेवू नका, त्यामुळे मात्र रूट्स हे जळू शकतात. महिन्यातून एकदाच या गोळीचा वापर करा. एका कुंडीसाठी एक गोळी ही इनफ आहे किंवा गोळीचे तुम्ही दोन ते तीन तुकडे करून झाडांच्या मुळापासून एखाद्या प्लेटमध्ये असो किंवा कंटेनर असो किंवा एखादी पेपर बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता. याच्या वासामुळे मुंग्या, कीटक हे झाडाजवळ किंवा कुंडीजवळ येत नाही किंवा अशा प्रकारे कुंडीच्या बाहेर देखील तुम्ही हे नॅपथॅलिन बॉल ठेवू शकता. जर कुंडीत पांढरे किडे म्हणजेच व्हाईट वॉर्म्स जे मुळं खाणारे कीटक किंवा रस शोषणारे जे कीटक असतात ते देखील याने कमी होत असतात. ज्या कुंडीत किचन वेस्ट टाकतो, ज्या ठिकाणी दुर्गंधी असते त्या ठिकाणी जर तुम्ही हे बॉल ठेवले तर त्या ठिकाणी किडे देखील कमी होत असतात. सो हे पूर्णपणे केमिकल असल्यामुळे जास्त वापरल्यास झाडाचे रूट्सला हानी पोहोचू शकते. मी माझ्या कुंडींमध्ये सर्रास असा नीम ऑइल स्प्रे असो किंवा नीम केकचा वापर करत असते, त्यामुळे माझ्या एकाही कुंडीमध्ये मला या ठिकाणी तुम्हाला दाखविण्यासाठी एकही मुंगी दिसत नव्हती. सो माझ्या कुंडीमध्ये तर मुंग्यांचा प्रादुर्भाव नाही आहे आणि तुमच्याकडे जर कुंड्यांमध्ये जास्त मुंग्या राहत असतील तर त्या ठिकाणी मात्र मेलीबगचा अटॅक हा शंभर टक्के असतो. जर कुंडीत मुंग्या आल्या तर समजून घ्यावं की त्या झाडांवर किडीचा प्रादुर्भाव होणार आहे. सो तो ती पुढची गोष्ट होऊ नये म्हणून त्या ठिकाणी तुम्ही पटकन नॅपथॅलिन बॉल जे आहे त्यांचा वापर करू शकता किंवा नीम पावडरचा देखील वापर करू शकता. म्हणजेच एकंदरीत काय तर नॅफथॅलिन गोळ्या हा झटपट असा उपाय आहे, पण मात्र ऑर्गॅनिक गार्डनिंगसाठी हा परमनंट असा उपाय नाही.
Hack number four, nursery plant care hack. मंडळी, नर्सरीतून प्लांट आणल्यानंतर त्याला लगेच रिपॉटिंग करू नका. झाड सात ते दहा दिवस त्याच पिशवीत किंवा पॉटमध्ये ॲक्युमलाइज होऊ द्या. त्याला डायरेक्ट सनलाईटमध्ये देखील ठेवू नका, इनडायरेक्ट सनलाईट द्या. नर्सरीतून प्लांट आणल्यानंतर कुठल्या चुका करू नये याविषयीचा इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे, सो नक्की चेकआउट करा, भरपूर असा फायदेशीर आहे. त्यानंतर या झाडावर आपण सीवीड सोल्युशनचा स्प्रे करायला हवा. सो सीवीड सोल्युशन म्हणजेच काय किंवा सीवीड फर्टिलायझर म्हणजे काय याविषयी देखील इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर नक्कीच मिळून जाईल. सीवीड म्हणजेच काय की तो एक प्रकारचा अँटी स्ट्रेस स्प्रे असतो, जो मारल्याने ते पटकन झाड हे रिकवर होत असतो. सो झाड पिशवीतून काढताना त्याची पहिली गोष्ट म्हणजे मुळं फोडू नका. रूट बाउंड झालं असेल तर मात्र हलकासा कट देऊन रूट्सला स्प्रेड करा. रिपॉट केल्यावर पहिल्या तीन दिवसामध्ये झाडाला थोडंसं पाण्याचं मिस्टिंग करा. ओव्हर वॉटरिंग मात्र शंभर टक्के झाडाला टाळा. सो गाईज, आज आपण पाहिलं की नर्सरी प्लांट केअरपासून तर नीमचे जादुई असे हॅक्स, नेलपेंटचे कमाल आणि नॅफ्थॅलिन बॉलचे सिक्रेट. सो हे छोटे असे ट्रिक्स वापरले तर तुमचं गार्डन खरंच पॅराडाईज होऊन जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि थोडा जरी आवडला असेल तर मात्र भरभरून लाईक करा आणि तुमचे गार्डनर फ्रेंड्स किंवा प्लांट लवर फ्रेंड्ससोबत मात्र नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच marathi gardening hacks मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला निशुल्क असे gardening hacks आणि एकही रुपया खर्च न करता भरभरून असे फुलं येण्यासाठी झाडांवरचे उपाय मात्र तुम्हाला नक्कीच मिळतील. आणि त्यासोबतच मला थोडासा तुमचा सपोर्ट म्हणून ज्या ठिकाणी तुम्हाला हाईपचं बटन दिसत आहे ते देखील प्रेस करायला मात्र विसरू नका. त्याने देखील मला तुमच्याकडून मिळालेलं एक प्रकारचं मोटिवेशन असतं. सो आता एन gardening hacks नंतर नेक्स्ट लेटर आहे ओ, आणि ओमध्ये पण मी असेच भन्नाट असे हॅक्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग तोपर्यंत मात्र पटकन चॅनलला सबस्क्राईब करून भरभरून असं लाईक करून हाईप देखील करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. चला तर मग happy gardening, healthy gardening, stay tune friend, happy gardening.